पंढरपुरातल्या धनगर एस टी आरक्षण लढाईमध्ये या ठिकाणी बापू मेटकरी देखील सहभागी झालेले आहेत. त्यांची आंदोलनासंदर्भातली, या मागणीसंदर्भातली काय भूमिका आहे आपण त्यांच्याकडून या ठिकाणी जाणून घेऊयात. मेटकरी साहेब, तुम्ही स्वतः वकील आहात, कायद्याच्या कचाट्यामध्ये हा प्रश्न सध्या अडकलेला आहे, कशा पद्धतीनं हा प्रश्न सोडवला जाऊ शकतो, कायद्याच्या भाषेत थोडं सांगा.
भारतीय घटनेमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हा धनगर समाज बांधवांना एस टी ट्राईबमध्ये आरक्षण देण्याच्या त्या ठिकाणी नमूद केलेलं असताना स्वातंत्र्यानंतर ज्या प्रस्थापित राजकारण्यांनी, धुरंधर राजकारण्यांनी की धनगरांचं एस टीची अंमलबजावणी न करता त्यामध्ये पळवाट काढून जे एन टीमध्ये आम्हाला टाकण्याचा प्रयत्न केला आणि टाकलं आणि ज्या एन टीमुळं जे आमच्या एस टीच्या जे आम्हाला जे मिळणाऱ्या सोयीसुविधा होत्या आणि एन टीमध्ये शिकत असता शैक्षणिक सुविधा आम्हाला मिळाल्या, परंतु राजकारणाचा त्यामध्ये आम्हाला कुठलाही फायदा झालेला नाही. जर आम्हाला एस टीच्या आरक्षणामध्ये जर भारतीय घटनेच्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार जर आम्हाला शेड्यूल ट्राईबमध्ये जर समाविष्ट केलं असतं तर शैक्षणिक बरोबर राजकीय, सामाजिक सर्वच बाबतीमधलं आरक्षण मिळालं असतं. परंतु हा धनगर समाज जर एस टीमध्ये गेला तर आपलं राजकारणाच्या खुर्च्या ते गमावून बसतील. ह्या इथल्या धुरंधर महाराष्ट्रातल्या राजकारण्यांनी त्या ठिकाणी जाणून बुजून जी एस टीमधलं आरक्षण
हा प्रश्न झाला, पण कायद्याच्या अंगानं हा प्रश्न कसा सोडवला जातो, कायदेशीर विश्लेषण करा थोडक्यात.
ज्या कायदेशीर बा बाबतीत जर बोलायचं झालं तर जे संविधानिकात्मक जे महाराष्ट्राच्या सरकारने आमच्या धनगर आरक्षणाचं शेड्यूल ट्राईबमधलं जे आरक्षण आहे ते त्या ठिकाणी केंद्र सरकारकडे शिफारस करून आणि राज्य सरकारनं त्याची अंमलबजावणी करून हे धनगरांचा आरक्षणाचा विषय संपवायला पाहिजे होता. परंतु इथल्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही राजकारण्यांना की धनगराचा आरक्षणाचा हा विषय ना विधानभवनामध्ये ना सें सेंट्रल गव्हर्नमेंट केंद्र सरकारमध्ये यांना त्याची उत्सुकता नाही आणि जाणून बुजून हे फक्त टाळाटाळ करण्याचा प्रयत्न करतात की जणू करून हा धनगर समाज ह्या मुख्य प्रवाहात येऊ नये आणि ह्यांना आरक्षण मिळू नये. त्यासाठी जी धनगर समाजाची जी बौद्धिक लेवलवरची जी लढाई आहे आणि रस्त्यावरची लढाई आहे, हा समाज त्यापरीने त्या ज्या त्यापर्यंत त्या पद्धतीने लढायचा प्रयत्न करतोय, परंतु ह्याला अजून आमचा जेवढा पद्धतीने उठाव व्हायला पाहिजे आणि जी एकजूट आणि एक संघपणा दिसायला पाहिजे ते आम्ही कुठेतरी कमी पडतोय. परंतु जे दोन हजार चौदाचं आंदोलन असेल किंवा वेळोवेळी ज्या ज्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये आंदोलन होतात, परंतु आज पंढरपूरमधलं जे आरक्षण आहे ही एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीचा आमचा अंतिम आणि एक शेवटचा निर्णय असेल.
तर हे होते माननीय श्री बापूसाहेब मेटकरी आणि यांनी सांगितलेलं आहे की आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये ही लढाई जिंकण्यासाठी उठाव करावाच लागेल आणि जनतेचा उठाव जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत हा प्रश्न सुटणार नाही. धन्यवाद मेटकरी साहेब आमच्याशी बोलल्याबद्दल. ॲडव्होकेट बापूसाहेब मेटकरी यांना आपण पुन्हा एकदा सर्वजण या ठिकाणी त्यांच्या पुढील लढाईसाठी हार्दिक शुभेच्छा देऊयात आणि या ठिकाणी थांबूयात. जय मल्हार, जय भारत.